कॅश संपले, कॅश संपले.
कॅश
दोन दिवसांच्या बँक बंदीनंतर गुरुवारचा दिवस मुळी उजाडला तो या अशा लांबच लांब रांगांनी. राजधानी दिल्लीत तर लोकांनी थेट रिझर्व्ह बँकेसमोरच रांग लावली होती. इकडे मुंबईत तर जागेअभावी इमारतींच्या जिन्यांमध्येही लोकांनी सकाळपासूनच रांगा लावल्या होत्या. या सगळ्या रांगा अर्थातच पाचशे आणि हजाराच्या नोटा बदलून घेण्यासाठी होत्या. पण काही ठिकाणी बँकांमधले पैसेच संपल्यानं अनेकांना आल्या पावली परत फिरावं लागलं.
कॅश संपले, विड्रॉल करायला येत नाही.
कॅश संपलाय म्हणून सांग. फक्त भरण्यासाठी थांबलंय.
नाही, पोस्टात पण त्याचं जायचं म्हणून मी परत आले.
आता जस्ट आता थोडी टाइम झाली बँक उघडली आणि बोलतात की बँक सगळे कॅश उघडली.
हो.
मुंबईप्रमाणेच पुणे, नागपूर, औरंगाबाद, कोल्हापूर, रत्नागिरी अशा सगळ्याच लहान मोठ्या शहरांमध्ये लोकांनी जुन्या नोटा बदलून घेण्यासाठी बँकांसमोर रांगा लावल्या होत्या. त्यातल्या काहींना दोन हजाराच्या नव्या नोटाही लगेच हाती पडल्या देखील. नवी करकरीत नोट हातात पडल्यानंतरचा आनंद लोकांच्या चेहऱ्यावर काही औरच होता.
तर दोन हजारची नोट तुमच्या हातात शेवटी आलेली आहे, कसं वाटतं?
खूप बरं वाटतं आणि thank you Narendra Modiji की म्हणजे जो जो काही कदम म्हणजे जो काही त्यांनी निर्णय घेतला आहे तो जगासाठी म्हणजे एक प्रकारचा चांगलाच आहे. आणि राहिली गोष्ट आम जनतेला थोडासा प्रॉब्लेम होत आहे, त्रास होतो आहे, पण सगळे सॅटिस्फॅक्शन आहे.
तिकडे रत्नागिरीमध्ये तर लोक सकाळी आठ पासूनच बँकांसमोर रांगा लावून उभे होते. पण बँका उघडल्या आपल्या नेहमीच्या वेळेला म्हणजेच दहा साडेदहाच्या सुमारास. अशातच व्यापाऱ्यांना वशिल्यानं आत सोडलं जात असल्यानं रांगांमध्ये उभा राहून त्रासलेल्या ग्राहकांचा संताप अनावर झाल्याचं पाहायला मिळालं.
माझा मुलगा आतमध्ये आहे, त्याला फोन करून विचारलं, अजून वेळ नाही, आता दुसरा नंबर होता त्याचा.
बरोबर. किती तुमच्या तुम्ही आता लाईनमध्ये आहात खूप वेळ, सर्वांना लाईनमध्ये राहायला मिळतं की काही व्यापाऱ्यांना वेगळा न्याय आहे?
व्यापाऱ्यांना तिथं आतमध्ये बोलवत आहेत बँकेतले लोक आणि आम्हाला बाहेर उभे उभे आहोत आम्ही. हा कुठला न्याय तुमचा? व्यापारी कोण म्हटले काय लागलेले आहे?
रेल्वे स्टेशन्स, बस स्थानकं, पेट्रोल पंप, हॉस्पिटल्स अशा ठिकाणी जुन्या नोटा स्वीकारण्याचे स्पष्ट आदेश असूनही ग्राहकांना कर्मचाऱ्यांचा आडमुठेपणा बघायला मिळत होता. दरम्यान काही जणांनी जुन्या नोटा खपवण्यासाठी चक्क दीड लाखांची रेल्वे तिकीटं बुक केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. तर पुण्यात चक्क बावन्न हजारांची रोकड कचरा कुंडीत टाकून दिल्याचं आढळून आलं. नंतर एका महिलेनं हीच बेवारस कॅश पोलीस ठाण्यात जमा केली. काळा पैसा खपवण्यासाठी तीस डिसेंबरपर्यंत असे अनेक भन्नाट फंडे बघायला मिळतील. थोडक्यात काय तर बँक बंदी उठल्यानंतरचा पहिला दिवस एकूणच गोंधळाचा होता. Bureau report, I B N Lokmat.